रामकृष्ण हरी. प्रिय भाविकांनो, आपण श्री गणेशोत्सवाचं औचित्य साधून गेल्या 7 दिवसापासून श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या महान ग्रंथ ज्ञानेश्वरीमध्ये श्री गणेशाचे जे रूप वाङ्मयीन गणपती म्हणून साकारले आहे ते आपण आपल्या या चॅनलवर चिंतन करत आहोत. आज आपण अनुभवूया ओवी क्रमांक 17. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेज निकुंभ सरिसे एक वटत इभ मस्तकावरी. अर्थात तत्वज्ञानरूपी कड्या प्रमेय प्रवाल खूप प्रभावशाली तेजस्वी आहे. द्वैत म्हणजे दुहेरी भाव आणि अद्वैत म्हणजे एकात्म भाव. हेच तुझे निकुंभ म्हणजे कपाळावरच्या गंडस्थळीचा भाग आहे. ते सारखेच एकत्रित होऊन तुझ्या हत्तीच्या डोक्यावर इभ म्हणजे मस्तकावरी आहे. जणू काही द्वैत आणि अद्वैत अशा विरोधी भासणाऱ्या तत्वज्ञानाचे सुंदर एकत्रीकरण गणपतीच्या कपाळावर दिसते. पुढची ओवी आहे, उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती बली. अर्थात वरती 10 उपनिषदे आहेत जी उदार मोठ्या ज्ञानरूपी मकरंद म्हणजे मध असलेली आहेत. ती फुले मुकुटात सुगंधासहित चांगलीच शोभत आहेत. जणू काही दशोपनिषदे ही गणपतीच्या मुकुटातील सुगंधी फुले आहेत, त्या ज्ञानरूपी मध भरलेला आहे. राम कृष्ण हरी.
तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि।